सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या पत्नी वेदांतिकाराजे भोसले यांनी आज मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी सर्वांनी मतदानाचा अधिकार बजवावा असे आवाहन देखील मतदारांना केले आहे. त्याचबरोबर बंडखोरीच्या मुद्द्यावर विचारले असता निवडणुकीसाठी उभे राहण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे, त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला असेल. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने घेतलेला निकाल लांबणीच्या मुद्द्यावर त्यांनी म्हटले की आयोगाने घेतलेला निर्णय हा विचारपूर्वक घेतला असेल, त्याचा निकालावर कोणताही परिणाम होणार नसल्याचे त्यांनी सांगितले.
प्रत्येकाने मतदान जरूर करा. ही लोकशाहीची प्र प्रक्रिया आहे आपल्या नागरिकांसाठी, आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी. आणि आता जे म्युन्सिपल इलेक्शन्स चालू आहेत हे आधीच म्हणजे तीन चार वर्ष उशिरा आहे आणि आपला उमेदवार असला तिथं की आपली कामं आपण सांगू शकतो. आता तीन वर्ष आपण बघितलं की आपले प्रतिनिधीच कोणत्या वॉर्डमध्ये नव्हते. तर प्रत्येकाने जरूर मतदान करा आणि आपलं मतदानाचं हक्क नाही ते कर्तव्य पण आहे, ते नक्की बजावा.
निकाल
एक एक वेगळा प्रश्न आहे की मत
घेतलेलं आहे ना, आपण काय सांगणार त्याचं?
त्याचा काय परिणाम?
न्याय प्रक्रिया आहे आपल्या देशात, त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
त्याचा काय परिणाम? पण सर, त्यामुळे याचा परिणाम
काय नाही परिणाम होणार, काहीच नाही. एकदा मतदान झालं की ते सील झालं ना, काय परिणाम होणार आहे?
बघायला.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.